ते तर रोड लय भयानक, दुई साईड साईडने चालावं लागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, मी नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये, आणि कालचा मित्रांनो भुईकोट किल्ल्याचा आपण शूट घेतला आहे पूर्ण, तुम्ही पाहिला असेल कदाचित, नसन पाहिला तर आपल्या चॅनलला जाऊन नक्की पहा. तर रताळ्यांनो, खाली सबस्क्राईबचं बटन आहे, सबस्क्राईबवर दाबा रताळ्यांनो, जेवढं जोरात दाबता येईल तेवढं जोरात दाबा, सबस्क्राईबचं बटन उडून टाका, म्हणजे ते ते सबस्क्राईब करा रताळ्यांनो. तर ठीक आहे मित्रांनो, आज काय होतंय बघूया. आता आज काहीतरी तुम्हाला नवीन दाखवण्याचा प्रयत्न करतो, समजलं का? तर ठीक आहे मित्रांनो, काय होतं बघ. आणि मी सध्या आहे रूमवरती. आता थोड्याच वेळामध्ये मला एका शॉपवर जायचं आहे, जे की सायकल शॉप आहे, त्याला आपण डिपॉझिट दिलं आहे चार हजार रुपये. आणि नंतर माझा प्लॅन बदलला की आपल्याला सायकल घ्यायची नाही, पण अजून माझ्या डोक्यात कुठंतरी चालू आहे की घ्यावा का नाही, घ्यावा का नाही, घ्यावा का नाही. कमेंट करून नक्की सांगा सायकल घ्यायला पाहिजे का नाही. सायकल काय घ्यायची तुम्हाला तर नसर माहिती तर सांगतो. तर ट्रॅव्हलिंगसाठी सायकल घ्यायची होती आपल्याला. जसं की सध्या मी बसनी आणि ट्रेननी जातो येतोय, तर तसं आपल्याला सायकलने प्रवास करायचा होता. मग ते बरोबर आहे का नाही कमेंट करून नक्की सांगा. तर ठीक आहे मित्रांनो, आज काय होतं बघूयात. आज काहीतरी तुम्हाला नवीन दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ पे बने रहेगा, वीडियो छोड़ के कभी मत जाना, किधर में किधर भी मत जाना. तर ठीक आहे, सबस्क्राईब करना. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना सव्वीस जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. देशावर प्रेम करा, सगळ्या गोष्टी करा, देशासाठी काहीतरी करा. टेंट टाकलेला आहे खाली, जे की आपण घेतलेलं आहे, तुम्हाला जसं माहिती आहे. ते टेंट जे आहे ना, मी लावून बघत होतो जमतं आहे का नाही. आता प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे, कारण आपल्याला पुढे जाऊन ट्रॅव्हल करायचं आहे. त्याच्यानंतर टेंट तर शंभर टक्के लागणार आहे. एवढ्या जागेमध्ये टेंट बसणार नाही मित्रांनो. मी आता ट्राय करत होतो बरं का बसायचं, पण ती जागा कमी पडायला लागली. ज्यावेळेस आपण घरी जातो का त्या टायमाला पूर्ण मोकळ्या जागेमध्ये मी ते ट्राय करतो. तर मित्रांनो, नाश्ता करण्यासाठी चाललो आता. एकदा नाश्ता बिष्टा झाला का मग मी निघणार आहे आपल्या गावाकडे. तर मित्रांनो, आता मी नाश्ता करतो इथं, आणि नाश्ता केल्यानंतर तुम्हाला सांगतो. खूप दिवसानंतर मी जे ना दूध आणि पोहे खातोय, खूप दिवसानंतर, बऱ्याच दिवसानंतर मी दूध आणि पोहे खातोय. मित्रांनो, आत्ताच नाश्ता बिष्टा केला आहे, चाललोय परत, कपडे बिपडे बदलितो, सगळं स सेटलमेंट करतो आणि नंतर मी त्या मार्केटला आपल्याला शॉपला जातो, जे सायकलच्या सायकल घेण्याचा प्लॅन डोक्यात आहे माझ्या. खूप चलून चलून जे नाही का गाडीमध्ये बसलो, आता खूप चाललो आहे <laughs> एक दीड किलोमीटर. तर आता बसलो जस्ट गाडीमध्ये आता. तर फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे मराठा सायकल, जिथं आपली सायकल काल मी आलो होतो. तुम्ही जर कालचा व्हिडिओ जर नसेल पाहिला तर नक्की बघा, इथं भरपूर सारा स्टॉक असतोय. आणि आपण इथून सायकल घेतलेली आहे. तर कितीपर्यंत बसली, काय बसली, किती कॉस्ट, म्हणजे कितीपर्यंत मला ती फायनल बसली, तर मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगणार. आपल्या एक जीवनाचं जे ना एक महत्त्वाचा पॉईंट आहे आज आज जे की मी जे ना आज सायकल घेतो ही जी ही खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे ही मोठी माझ्यासाठी आहे, बाकीच्यांसाठी काय माहिती, पण तुमच्यासाठी पण खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. कारण इथून पुढे जे ना आपला प्रवास हा खूप पूर्णपणे जे ना सायकलवर होणार आहे, जे की तुम्हाला मी पूर्ण दाखवणार आहे की पूर्ण आपण जे ट्रॅव्हल करणार आहेत. पहिले की जसं की मी ट्रॅव्हल पहिलं करत होतो ट्रेननी बसनी, पण ते ट्रॅव्हल आता करणार नाही. आता फक्त ट्रॅव्हल असणार फक्त सायकलने, कारण सायकलने तुम्हाला पूर्ण जे स्टे असते आणि माझं मी कुठं थांबतोय, कुठं काय करतोय, कुठं पूर्ण परिसर एकदम छान छानचे छान छान प्रकारचे ठिकाणं तुम्हाला सर्व काय मी व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. आणि ते पण फक्त आपल्या सायकलनी. तर ते सायकल मला ते म्हणून राहिले वीस हजारपर्यंत बसन. वीस हजार म्हणजे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप मोठं किंमत आहे माझ्यासाठी. तर तुमच्यासाठी मित्रांनो ती किंमत मी द्यायला सध्या देण्यासाठी तयार आहे. माझ्याकडे जेवढे पैसे सध्या तेवढे मी इन्व्हेस्ट करतोय, कारण मला माहिती आहे आतापासून जर स्टार्ट केलं तर तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनल सपोर्ट करणार आहेत आणि आपल्या चॅनलला ग्रो आपलं चॅनल ग्रो व्हायला वेळ लागणार नाही आणि तुम्हाला पण मनोरंजन मनोरंजन तुमचं कमी होणार नाही. तर त्यासाठी आपण हे करतोय सगळं. तर मित्रांनो सपोर्ट ठेवत जा, प्रेम राहू द्या, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओला जास्तीत जास्त. सगळं काही मेहनत घेऊन तुमच्यासाठी सगळं काय करतोय. मी तुम्हाला थोड्याच वेळाने आपली सायकल कोणती सिलेक्ट केली ते दाखवणार आहे. आणि त्यासाठी हेल्मेटची खूप गरज आहे. हेल्मेट तर आपल्याला हवं आहे, कारण हेल्मेट सेफ्टीसाठी महत्त्वाचं असतं. तर आता मी ते बघण्यासाठी वरती आलो आहे आणि पाहूयात आपल्याला कोणतं चांगलं वाटतं हेल्मेट.
याच्यात जर अजून भारी पाहिजे तर अजून भारी पण येतात. आता याच्यात जर अजून थोडं चांगलं घेतलं, सेफ्टीला तसे दोन्ही चांगले आहेत, फक्त ब्रँडचा थोडा फरक पडतो. आतमध्ये थर्माकॉल असतो, पण हा थर्माकॉल बेसिक थर्माकॉल नसतो, हा टफन थर्माकॉल असतो. हे कसं हे कडक असतं, जे जेणेकरून बाय चान्स कधी पडलं वगैरे तर हे तेवढं हे राहतं.
म्हणजे जास्त आपल्या सेफ्टीला चांगला असावं, फक्त सेफ्टी म्हणजे जास्त काही होऊ नये, पडलं तरी लागू नये बा जास्त.
गव्हर्नमेंट.
सांगतो मित्रांनो तुम्हाला मी कोणतं घेतोय कोणतं नाही, आणि जे आपल्या सेफ्टीसाठी चांगलं आहे, जे आपल्याला सेफ्टीला चांगलं आहे ते घेणार आहेत आपण. तर मित्रांनो फायनली हे जे हेल्मेट आहे ते मी सिलेक्ट केलं आहे, जे की सेफ्टीसाठी चांगलं आहे आणि मिनिमम ते सर कमी करते, सरांनी कमी केलं पण पाहिजे <laughs> करते करते काय अडचण नाही. जे लागणार आहे ते घेऊ आपण, जे नाही लागणार ते नाही घेणार आपण. आता झालेलं आहे कन्फर्म. तर मी तुम्हाला ते मग हेल्मेट दाखवलं, तर हेल्मेट घेतलं एक बघा. आणि आपली तुम्हाला मी सायकल दाखवतो. तर ही सायकल आहे, हिचं नाव आहे फायरफॉक्स रॅपिड, जी की मला बसलेली आहे वीस हजार सहाशे हेल्मेट प्लस. तर तुम्हाला रिव्ह्यू दाखवतो हिचा. तर इथं बघा गिअरची सायकल आहे. गिअरची का घेतली त्याचं कारण तुम्हाला सांगतो, कारण आपल्याला प्रवास करण्यासाठी गिअरची गरज आहे. गिअर असल्यानंतर आपल्याला जास्त अवघड जाणार नाही बघा ते. तर ठीक आहे, मागं गिअर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की पुढं घंटी बसून घेतलेली आपण. आणि हे बघा, हे तुम्हाला वाटत असेल की इकडून असं हे वरती आहे, वरती नाही आहे, आणि हे अचानक इकडून वरती कसं काय सर? तर आपल्याला तुम्हाला तर माहिती आहे एका हाताने प्रवास करायचा, एका हाताने राईड करायची, त्यासाठी हे मी एक्स्ट्रा मॅन्युफॅक्चर म्हणजे बसवून घेतलेलं आहे त्यांच्याकडून, की त्यांनी दादांनी ब सरांनी बसवून दिलं सगळ्या गोष्टी.
तर अजून तुम्हाला सांगतो की ही बघा अशी सायकल आहे आपली, जी की आपल्याला पूर्ण प्रवासामध्ये साथ देणार आहे आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मित्रांनो. तुमच्यासाठी मी वीस हजार सहाशे रुपये कॉस्ट खर्च केलेला आहे. तुम्हाला परत एकदा मी स्पेशल व्हिडिओ बनवतो त्या सायकलीवर की तुम्ही तुम्हाला जर घ्यायची असेल सायकल तर त्यासाठी काय करावं लागेल, कोणत्या ठिकाणी यावं लागेल आणि सगळ्या गोष्टी तर मी सांगतो सगळ्या रिव्ह्यूमध्ये. तर पूर्ण आपल्याला सायकल बसलेली आहे. सर आपल्याला सायकल कितीला बसली सगळं टोटल?
ती आपल्याला बसली सगळ्या गोष्टी धरून वीस हजार सहाशे रुपयाला.
बरं ठीक आहे. हे बघा बिल मित्रांनो, वीस हजार सहाशे रुपये, मराठा सायकल सेंटर जे की अहिल्यानगरमध्ये. आणि तुम्हाला हे सांगत होतं मित्रांनो की आता आपला इथून पुढे जर्नी स्टार्ट होत आहे थोड्या दिवसामध्ये, जे की आपण सगळं सगळे ॲक्सेसरीज घेतल्यात ज्या की आपल्या सध्या गरज आहे ज्या ज्याची. तर ठीक आहे मित्रांनो, सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो मी जे आहे ना मी आता इथं आलो आहे आणि थोडंसं एक पाचशे मीटरवर आलो आहे. पाचशे मीटरचा प्रवास थोडासा नॉर्मल करीत करीत तर जमायला लागला आपल्याला, काय अडचण नाही, थोडंसं नॉर्मल. पण आता गेले तर एकवीस हजार रुपये माझे टोटल. पण तुमच्यासाठी मित्रांनो खूप मेहनत करून मी सगळ्या गोष्टी करतो आहे. सायकल पण घेतली, सगळ्या गोष्टी केल्यात आणि तुमचा सपोर्टची सपोर्टची मला खरंच पूर्ण गरज, परिपूर्ण गरज आहे मित्रांनो. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. सगळ्या गोष्टी जी आहे ना मी करतोय ना, सगळ्या गोष्टी तुमच्यासाठीच करतोय मित्रांनो. आपण सायकल जी घेतली ती पण आज तुमच्यासाठीच घेतली, जेणेकरून तुम्हाला मी अजून सांगणार आहे कुठं कुठं जायचं आहे, कुठं नाही, कुठं पुढचा आपला पुढचा प्रवास कसा असेल, कोणता कोणत्या ठिकाणी असेल, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर मित्रांनो मी आता थोडंसं इथं आलो आणि सायकल बाहेर लावली आपली पाठीमागं, म्हणजे बाहेर दुकानाच्या मी सध्या एका शॉपमध्ये आलो आहे आणि म्हणलं आता थोडासा नाश्ता बिष्टा करावा नाही का. तर आता जेवणच करतो, आता नाश्ता करायची काय आता गरज नाही, कारण वाजलेले दोन. तर आता मित्रांनो आता जेवण करतो आणि पुढचं काम तुम्हाला सांगतो. लोक आपली मित्र कंपनी ठीक आहे, सर्वांना धन्यवाद. मित्रांनो सायकलिंग करायचं लांबच राहिलं, सगळ्या गोष्टी लांब राहिल्या. मी कमीत कमी बावीस किलोमीटर सायकल चालली मित्रांनो आता बावीस. मी डायरेक्ट कुठं आलोय बघा. आपली सायकल जी आहे ना आत्ताच्या आत्ताच बावीस किलोमीटर नेली मी, माझी जोक नाही. पण सायकल चालवणं लय अवघड आहे बरं मित्रांनो, अवघड म्हणजे एवढा दम लागतो भयानक. बरं झालं हिला जी आहे ना हिला हिला गिअर सिस्ट गिअर सिस्टीम आहे म्हणून तरी बरं आहे, साध्या सायकलिंगचं काम नाही. एवढं भयानक हाल होते तिथं, मांडा एवढ्या भयान दुखते ना आता रात्री माझ्या सवय नसल्यामुळं. ते तर रोड लय भयान वाहतोय, साईड साईडने चालावं लागत आहे. एवढं काय नाही, अवघड नाही जास्त काही. आपण मला तर वाटतं शंभर टक्के आपण खूप मोठा लांबचा प्रवास करणार आहेत. मला एक्सपिरियन्सनुसार माझ्या आत्ता एक दहा पंधरा मिनटं आपलं एक दोन तासामध्ये मी एक पस पंचवीस किलोमीटर आलो आहे दोन तासामध्ये.
तर चांगलं आहे की एवढं पण हे नाही, बऱ्यापैकी चांगलं आहे. म्हणजे पन्नास किलोमीटर रोज म्हणल्यानंतर पाच त्रिक पंधरा, दीड हजार किलोमीटर एका महिन्यामध्ये जाऊ शकतो आपण. अहिल्यानगरपासून मित्रांनो मी आलेलो आहे कमीत कमी एक पंचवीस किलोमीटर. आणि आल्यानंतर मी थोडंसं हे बघा स्टिंग पितोय आणि पाण्याची बॉटल घेतली, पस्तीस रुपये खर्च केला इथं, कारण मला एवढी भयानक ताण लागली. आणि मित्रांनो सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि चला बघूत काय होतं आहे. तर मित्रांनो मी आता आलो इथं अहिल्यानगरमध्ये परत, म्हणजे मी इथून गेलो केडगावला. तर केडगावला थोडंसं मित्राकडे काम होतं, ते तुम्हाला दाखवलं नाही त्याच्या व्हिडिओमध्ये. बराच वेळानंतर एक दोन तासानंतर व्हिडिओ चालू केला आहे. तर आपली सायकल ही काय इथं सायकलवरच आहे मी सध्या चाललेलो इकडं. तर राहा व्हिडिओमध्ये सांगतो, काय अडचण नाही, आता पूर्ण व्हिडिओ पाहिला तर थोडाफार बघा. तर मी आज नाही का मित्रांनो कमीत कमी तीस किलोमीटर सायकल चालली, तीस एकाच दिवसात. पण मला एवढं कळलं आहे की आज मला म्हणजे सायकल चालवते हे मला आता कळलं आहे. ठीक आहे मित्रांनो, आता रूमवर जातो मी आणि हातपाय धुवून धुतो, एवढं भयानक दमलो आहे आणि एवढं घामाला आहे खतरनाक. तर फायनली मित्रांनो मी आता इथं आलो आहे आणि आता आपली सायकल इथं लावली. आणि मी आजचा जी आहे ना पूर्णपणे पूर्ण जे आहे ना कमीत कमी तीस पस्तीस तीस बत्तीस किलोमीटर मी आज प्रवास केला सायकलीवर. तर एक्सपिरियन्स माझा म्हणजे खूपच हे होतं आहे, लय अवघड होतं आहे सायकलीचा हे करायचं म्हटलं. पहिला दिवस आहे ना आज, माझ्या मांड्या मेंढ्या मोकार दुखायला लागला. तर ठीक आहे मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आज आपण जी आहे ना सायकल घेतलेली, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला कळलं असेल. आणि मित्रांनो सगळं काही तुमच्यासाठीच करतोय, सगळ्या गोष्टी सगळं इन्व्हेस्ट तुमच्यासाठीच करतोय मित्रांनो. तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा. इथून पुढचे व्हिडिओ आपले पूर्णपणे एकदम मस्त व्हिडिओ होणार आहेत तुम्हाला पाहण्यासारखे. जे की मित्रांनो आपण जे आहे ना आपण ट्रॅव्हलिंग करणार आहे तर पूर्ण तुम्हाला मी सांगणार आहे लवकर लवकर. जसा जसा नेक्स्टचा व्हिडिओ येईन, जसा जसा पुढचा व्हिडिओ येईन ना तसं तसं मला सगळ्या गोष्टी कळून जात्या. तर मित्रांनो ठीक आहे, उद्याचा ब्लॉग पाहण्यासाठी आतुरता ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी दाबा, म्हणजे बेल आयकॉन ऑन करा, का की मा मी जे व्हिडिओ पोस्ट करतो ना ते तुम्हाला भेटून जातील. तर भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा कसा वाटला, लाईक करा व्हिडिओ आवडल्यानंतर, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.